वाट दाखवाना. स्वामी, अंधार खूप आहे, थोडा प्रकाश दाखवाना. दुःखाच्या पिंजऱ्यात कैद मनाला मोकळा आकाश दाखवाना. स्वामी, रण खूप मोठा आहे, थोडा धीर द्याना. जगण्याच्या युद्धात सर्वांना हरवेल असा एक तीर द्याना. स्वामी, तहान खूप लागली आहे, थोडं नाव घेण्याची शक्ती द्याना. जीव जातानाही तुमचंच नाव आठवावं इतकी भक्ती द्याना. स्वामी, मी मागत राहीन, तुम्ही देत राहाल, पण शेवटचं वचन द्याना, तुम्ही कधीच सोडणार नाही या बाळाची साथ आणि कधीच नाही काढणार या डोक्यावरचा हात.
आज आपण जे दर्शन घेत आहेत हे स्थान म्हणजे श्री स्वामी समर्थ समाधी मठ. अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ यांचं हे समाधी स्थान. अक्कलकोटला स्वामी समर्थ जे आले त्यांचं वास्तव्य अक्कलकोटामध्ये 21 वर्ष महाराजांचं इथे वास्तव्य असायचं. ते वास्तव्य त्यांचं जे होतं ते श्री स्वामी परमभक्त चोळप्पा.